हाय हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आजचा दिवस आहे दुसरा, मी माहेरी आलेली आहे. कालच्या यात्रेचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल आणि त्याचबरोबर आज आम्ही कुठे कुठे जातोय तेही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
तर आज होता माहेरचा दुसरा दिवस. तर माझी आई या ठिकाणी कपडे वगैरे धुतले, त्यामुळे आज माझा दिवस तर निवांतच होता. माहेरी आलं की कसं आपण निवांतच असतो, परंतु मुळ्याची भाजी माझ्या आईला माझ्या हातची खूप आवडते. तर मग म्हटलं आईला मदत पण आणि तिच्या आवडीची भाजी पण बनवूया. तर या ठिकाणी मुळ्याची भाजी बनवत होते, तर चला म्हटलं तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करूया. तर या ठिकाणी का नो नेहमीसारखी आपली जिरं मोहरीची फोडणी दिली, लसूण घातला, कढीपत्ता, त्यानंतर कांदा, हिरवी मिरची छान अशी परतवून घेतली, थोडीशी हळद घातली आणि जो मुळा होता त्याची सालं काढून छान किसून घेतलं, परंतु त्याचं पाणी देखील त्यातच ठेवलेलं होतं, कारण की त्याच पाण्यामध्ये मला मुळा शिजवायचा होता.
वरती काढलेले.
त्यानंतर वरून छानशी कोथिंबीर घातली, मीठ घातलं आणि छान असा मंद आचेवरती बिना पाण्याचाच हा मुळा छान वाफवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही देखील करून बघा, माझ्या आईला तर आवडला. त्यानंतर मस्त अशी आईची देवपूजा झालेली होती.
तू येतोय का माझ्यासोबत गणपती बाप्पा बघायला? नक्की. सो आत्ताच आता आम्ही जाऊन येतो एका ठिकाणी जिथे गणपती बनवण्याचा कारखाना आहे. गणपती कसे बनवतात, काय करतात वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे गेल्यावरती दिसेलच. सो आता आम्ही निघालो आहोत आणि पाऊस पण आज उघडलेला आहे. सो चला जाऊया.
आम्ही लगेच येतो सांग आजीला. आजीला सांग ना.
तर आता आम्ही सगळं आवरलं होतं, जेवण देखील झालेलं होतं आणि मग म्हटलं चला बघूया आता आपण गणपती बघण्यासाठी जायचं होतं. तर अनु काही आला नाही आणि शिवांश काही थांबला नसता इतक्या वेळासाठी, तसं मी त्याला पण घेऊन गेले. तर व्य-, मस्त असा नागपंचमीचा जत्रेचा व्हिडिओ होता, तो तुम्हाला आवडलाच असेल अशी अपेक्षा करते. आणि त्यानंतर मी आले खाली, त्यानंतर भावासोबत जाणार होते गणपती बघण्यासाठी. छान असं मळ्यामध्ये का शेतात असं छान त्यांचा कारखाना आहे, त्याच ठिकाणी ते मूर्तीचं काम करतात, रंग वगैरे करतात. तर म्हटलं चला जाऊया. आणि बघू शकतात ना वातावरण खूप सुंदर झालेलं होतं.
आणि हा जो डोंगर दिसतो ना, हा आहे चामार लेणी म्हणून हा डोंगर असतो. या ठिकाणी आम्ही लहानपणी जायचो, परंतु आता काही मुलांमुळे जाणं होत नाही. तर मस्त असं मखमलाबादमध्ये आहे ते तुम्ही बघू शकता. छान अशा मूर्त्या होत्या, काही काम झालेलं होतं, काही काम चालू होतं. आणि लहानपणी देखील यांचं काम चालू असले की आम्ही त्यांना कायम हेल्प करत राहायचो.
थांब ना, मला बघू दे ना.
तर मला देखील आत्ता तेच दिवस आठवले. सो म्हटलं चला जाऊन पण येऊया, तुम्हाला छान दाखवता पण येईल.
फाय जी आहे का इकडं?
आणि मला रंग द्यायचा होता, आवडतं मला ग रंग काम करायला. मग मी पण बसलेच होते रंग देण्यासाठी.
फाय जी चालतं ना? कुठं आहे पिण्याचं?
तर तुम्हाला सगळ्या या ठिकाणी ज्या मूर्त्या दिसत आहे ना, त्या शाडू मातीच्या मूर्त्या आहे, कारण की सध्या पी ओ पी तर बंदच आहे.
असं नेट चालू आहे म्हणा.
आणि ना काही मातीच्या शाडू मातीच्या मूर्त्या आहे. मस्त असं काम या ठिकाणी चालू होतं आणि बघू शकतात व्हरायटी पण खूप साऱ्या होत्या. बालगणेश होते, त्यानंतर मोरावर बसलेले श्रीकृष्णाच्या रूपात, स्वामी समर्थांच्या रूपात, त्यानंतर अशा बरेच वेगवेगळे प्रकार होते. तर या ठिकाणीच मला बालगणेश खूप आवडतात. तर मी पण यावेळेस बालगणेशच पुन्हा घ्यायचा होता मला, कारण की माझी छो दोन छोटी छोटी मुलं आहेत ना, त्यांना बघून मला बालगणेशच घ्यायला आवडतो.
हे बघ, हा पण किती सुंदर आहे. ए, आमचा कॅमेरा बघ, दाखव, काढ लवकर व्हिडिओ तुझ्या ह्याच्यात.
हा कृष्णाच्या रूपातला होता, तो देखील खूप सुंदर असा गणपती बाप्पा होता. एक फुलामध्ये बसलेला होता.
शिवांश, थांब रे, तुझ्या ह्याच्यात व्हिडिओ काढ, व्हिडिओ.
असे वेगवेगळे होते. आणि शिवांशने हा जत्रेत घेतलेला मोबाईल होता ना, मी व्हिडिओ काढते बघून त्याला देखील व्हिडिओज काढायचा होता, तो त्याच्या जत्रेतल्या मोबाईलमध्ये.
नाही येते का?
आणि हा पण एक खूप सुंदर मला आवडलेला होता.
दे रे, त्याचा कॅमेरा चालू करून दे.
आता तुम्हाला तुम्हीच सांगा की यातला मी कुठला गणपती घेतलेला असेल. तर असे छान असे गणपती या ठिकाणी रेडी झाले होते. बऱ्यापैकी गणपती बुक देखील झालेले होते. आणि या ठिकाणी देवीचं काम बघू शकतात. हा बालगणेश तर मला खूप आवडलेला, परंतु तो आधीच बुक झालेला होता. त्यानंतर हा जो आगरी कोळीमधला गणपती बाप्पा होता, हा पण खूप छान होता. मोदक घेतलेला बाप्पा होता. सिंहासनावर बसलेले बाप्पा, अशा अनेक प्रकारचे बाप्पा.
हे हा
मागे गणपतीला हात लावशील, धक्का लावशील हा.
हे मी करू का रे कलर? छोटे मूर्तिकार, पेंटर, साईबाबा. करा कलर. बघ ना दादा, बघ ना किती छान कलर करतोय. तुला कलर करता का? कलर करायचा? ये चल आपण, त्याला लय आवडतं, आम्ही घरी कलर करतो. करायचा कलर? कलर करणार का तू?
बॉडी कलर दे.
आम्हाला घरी दाखवा.
शिवांश देखील या ठिकाणी मस्त असा रंग देत होता आणि त्यानंतर मी देखील बसले. खूप नाजूक काम असतं, त्यामुळे मस्त मन लावून करायला तर आवडतच होतं, पण भीती पण वाटत होती की आपल्यामुळे उगाच त्यांचं नुकसान नको. परंतु मला खूप आवड आहे, त्यामुळे मी पण रंगकाम द्यायला बसले. आता हे सगळं आपल्या घरचंच असल्यामुळे या ठिकाणी मी बसू शकले असते बसू शकले तर दुसरीकडे आपण गेलो ना तर असं कुठं आपल्याला करायला मिळत नाही. परंतु माझी ही इच्छा खरंच पूर्ण झाली. मला असं बाप्पांना मस्त असं कलर देता आलं. त्या याआधी आम्ही सजवायचो देखील, बाकीचे जे डायमंड्स असायचे, लेस असायच्या, अशा छान गोष्टी त्यावरती मस्त वर्क करायला खूप आवडायचं. तर आम्ही हे कामं खूप करायचो किंवा गणपती बसवणं असो, तर सगळे आम्ही गल्लीत एकत्र राहायचो ना, त्या सगळ्या गोष्टी तर आमचं बोलणं चालू होतं की आपण असं करायचं वगैरे. या सगळ्या गोष्टी त्या जुन्या आठवणी निघत होत्या आणि रंगकाम करता करता या सगळ्या गोष्टी देखील आमच्या चालू होत्या. मस्त असं वाटलं. आणि ना माहेरी आलं ना की सगळ्या जुन्या आठवणी ताज्या होतात. तर असाच काही प्रकार होता. सगळीकडे जाणं येणं भेटणं या सगळ्या गोष्टी एक ते दोन दिवसात आमच्या झाल्या आणि तुम्हाला दिसेलच पुढे काय काय केलं. छान असा रंगकाम केला. त्यानंतर मग तिथे चहा घेतला. सगळी सोय तिथे होतेच, त्यामुळे चहा वगैरे घेतला. आणि त्यानंतर मस्त असं बारीक सारीक जे काम होतं ना ते देखील बघितलं, कारण की ते काही मला जमत नव्हतं. त्यामुळे यांचं जे काम चालू होतं ना ते बघितलं आणि खूप सुंदर असे गणपती बाप्पा होते आणि कलर कॉम्बिनेशन पण तुम्ही बघू शकता मस्त असं झालेलं होतं. त्यानंतर हे सगळे बाप्पा तर आम्हाला प्रचंड आवडले आणि हे जे होतं ना त्यांनी बनवलेलं ते शिवांशला बघायचं होतं, म्हणून आम्ही पुन्हा तिथे जाऊन बसलो.
त्यानंतर घरी आलो आणि घरी आल्यानंतर शिवांशला घरी सोडलं आणि पुन्हा बहिणीला घ्यायला मी निघाले, कारण की मामाची मुलगी ही मम्मीच्या घराच्या थोडीशी जवळच राहते आणि तिचं लहान बाळ होतं आणि मी आले म्हटल्यावर तिला पण मम्मीकडे यायचं होतं आणि लहान बाळ आणि सामान, त्यामुळे मग तिला घ्यायला मीच गेले, कारण की बाळाला घेणार होतो, सामान घ्यायचं होतं.
रियान
आणि शिवांश आणि अनु घरी मम्मीजवळ थांबला आणि त्यानंतर मी गेले. तर या ठिकाणी पिल्लू आत्ताच उठलेलं होतं.
आले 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 आले. हॅलो पिलू आला, पिलू पिलू. हो बाई, दात आले तुला मग ये ना बा. ए, तू नीट बस. आ पिलू, देव घेतोय बघ ते स्वामी बघ, देव घेतोय बघ. ए असं नको धरू, एक हात एक हात नाही धरायचा बेबीचा. केस ओढतोय, केस का ओढतोय?
ओय माधुरी, कसं ठेवू? असं ठेवू का याच्यात? असं ठेवू?
ए त्याच्यात पाणी जाणार नाही का?
कसं करत
वाटी ठेव. अ शेट इकडे या. स्वामी आले, स्वामी आले ग आपल्या घरी, स्वामींचे पाय लागले. या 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 स्वामी महाराज या ना तुम्ही.
तर आमच्या पिल्लूचं नाव पण स्वामीच होतं, त्यामुळे अशीच बडबड आमची चाललेली होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आओ या स्वामी असंच आहे ना, आहे का हाताने
बाय.
आले रिटर्न.
काढले ना, असं असं करताय नाही का?
तेच ना.